व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. साठ सत्तर ऐंशी हजार बेसिक वेतन असणाऱ्या किती मिळणार पेन्शन? यू पी एस योजनेत गणित काय आहे पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव channel Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. चार सप्टेंबर दोन हजार चोवीस केंद्राने युनिफाईड पेन्शन योजनेची यू पी एस घोषणा केली आहे. ही योजना आपल्या कर्मचाऱ्यांना लागू करणारे महाराष्ट्र राज्य पहिले राज्य आहे. कर्मचाऱ्यांना आता यू पी एस अंतर्गत नेमकी किती पेन्शन मिळणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. केंद्र सरकारने युनिफाईड पेन्शन योजनेची यू पी एस घोषणा केली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने देखील ही योजना आपल्या कर्मचाऱ्यांना लागू केलेली आहे. कर्मचाऱ्यांना आता यू पी एस अंतर्गत नेमकी किती पेन्शन मिळणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. येथे आपण काही बेसिक वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांचे उदाहरण घेऊन त्यांना नेमके किती वे निवृत्ती वेतन मिळणार आहे ते पाहूया. जर त्यांना बेसिक वेतन साठ, सत्तर आणि ऐंशी हजार रुपये आहे तर त्यांना ने पेन्शन किती मिळणार? जर ते आता जरी रिटायर झाले तरी त्यांना नवीन योजनेत निवृत्तीचे काय लाभ होतील ते पाहूयात. युनिफाईड पेन्शन योजनेची यू पी एस घोषणा केंद्र सरकारने चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केली आहे. युनिफाईड पेन्शन योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. ही योजना सरकारी कर्मचाऱ्यांच्या योगदानाबद्दल पेन्शनचा लाभ देणारी आहे. या योजनेअंतर्गत एक निश्चित एक रक्कम पेन्शन म्हणून मिळणार आहे. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबियांना फॅमिली पेन्शन मिळणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी दहा वर्ष ते कमाल पंचवीस वर्ष नोकरी केली आहे त्यांना किमान पेन्शन म्हणून महिना दहा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. रिटायर्ड कर्मचाऱ्यांना किती पेन्शन? निवृत्तीनंतरची पेन्शन ज्यांनी पंचवीस वर्ष सर्व्हिस केली आहे त्यांना मिळणारा काही बारा महिन्याच्या सरासरी बेसिक सॅलरीच्या पन्नास टक्के पेन्शनची रक्कम त्यांना मिळणार आहे. फॅमिली पेन्शन त्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या साठ टक्के दिली जाणार आहे. आहे जर कर्मचाऱ्याने दहा वर्षे किंवा त्याहून अधिक काळ सर्व्हिस केली आहे तर त्याला किमान पेन्शन म्हणून दर महिन्याला दहा हजार रुपये निवृत्ती वेतन मिळणार आहे. सरकार आणि कर्मचाऱ्यांचे किती योगदान? यू पी एस पेन्शन योजनेनुसार सरकार अठरा पॉईंट चार टक्के योगदान देणार आहे, तर कर्मचाऱ्यांना बेसिक सॅलरी अधिक डी ए म्हणून एकूण दहा टक्के योगदान द्यावे लागणार आहे. साठ हजार रुपये बेसिक सॅलरी असणाऱ्यांना किती पेन्शन? जर तुमची बारा महिन्याची सरासरी बेसिक सॅलरी साठ हजार रुपये आहे त्यांना निवृत्तीनंतर यू पी एस योजनेप्रमाणे तीस हजार रुपये डी आर जोडून पेन्शन मिळणार आहे. जर कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबियांना फॅमिली पेन्शन म्हणून दर महिन्याला अठरा हजार रुपये डी आर जोडून मिळणार आहे. साठ हजार सॅलरीवर पेन्शन साठ हजार रुपयाच्या रकमेवर पन्नास टक्के रक्कम डी आर अधिक डी आर बरोबर तीस हजार रुपये डी आर. तीस हजार पेन्शनवर फॅमिली पेन्शन तीस हजार रुपयाच्या साठ टक्के अधिक डी आर बरोबर अठरा हजार रुपये डी आर.
सत्तर हजार रुपये बेसिक सॅलरीवर पेन्शन किती? जर कर्मचाऱ्यांचे बारा महिन्याच्या सरासरी बेसिक सॅलरी सत्तर हजार रुपये आहे आणि त्याने किमान पंचवीस वर्षापर्यंत नोकरी के केली आहे तर त्याला रिटायर झाल्यानंतर यू पी एस योजनेप्रमाणे काय अशी काहीशी असे पेन्शन मिळणार आहे. सतरा सत्तर हजार वेतनावर पेन्शन सत्तर हजार रुपयाच्या पन्नास टक्के रक्कम अधिक डी आर बरोबर पस्तीस हजार रुपये डी आर. पस्तीस हजार वेतनावर फॅमिली पेन्शन पस्तीस हजार रुपयाचा साठ टक्के रक्कम अधिक डी आर बरोबर एकवीस हजार रुपये अधिक डी आर. ऐंशी हजार बेसिक सॅलरीवर किती मिळणार पेन्शन? जर सरकारी कर्मचाऱ्यांचे बारा महिन्याची सरासरी बेसिक सॅलरी ऐंशी हजार रुपये आहे, त्याने किम किमान पंचवीस वर्षापर्यंत नोकरी केली आहे तर त्याला यू पी एस अंतर्गत किती पेन्शन मिळणार? ऐंशी हजार वेतनावर पेन्शन ऐंशी हजार रुपयाचं पन्नास टक्के रक्कम डी आर चाळीस हजार डी आर चाळीस हजार पेन्शनवर फॅमिली पेन्शन चाळीस हजार रुपयाची साठ टक्के रक्कम अधिक अधिक डी आर चोवीस हजार रुपये.